नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा माझा फार्म आहे टाकळे हज्जी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे हा माझा फार्म आहे. तर मित्रांनो, समोर पहा, आपणाला दिसत असतील माझे बिट्टलचे मेल. तर मित्रांनो, हे बिट्टलचे मेल माझे खास ईदसाठी स्पेशल विक्रीसाठी आहे आणि जवळपास यांचं वय चौदा पंधरा महिन्याचं आहे. काही दोन दाती आहेत, काही आदत आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये तीन खशी आहेत आणि दोन अंडील आहेत. जर कुणाला ब्रीडिंगसाठी पाहिजे असेल तर मित्रांनो ब्रीडिंगसाठी सुद्धा मिळेल. त्याच्यामध्ये बा हा इकडचा हा बारका दिसतो, हा अंडील आहे, हा टिक्का मोरा दिसतोय, हा खशी आहे. तर अशा पद्धतीचे आहेत मित्रांनो. जवळपास वेट ऐंशी सत्तर ऐंशीच्या आसपास वेट असेल, काहींचा कमी जास्त असेल. तर अशा पद्धतीचे मेल आहे मित्रांनो. चला दुसरा तुम्हाला दाखवतो. हा पलीकडचा खशी आहे बा मोठा, तो जवळपास चौदा पंधरा महिन्याचा झालेला आहे. दोन दात त्यांनी लावले. हा पुढचा काळा दिसतोय बारका, तो अंडीला आहे आणि तो अजून आदत आहे. तर मित्रांनो, हा अंडीला आहे, हा विक्रीसाठी आहे. आणि इकडं पहा दुसरा एक मोठा मेल आहे, हा सुद्धा प्युअर बिटलचा आहे. हा काळा, हा आता चौदा महिन्याचा झाला आहे आणि हा सुद्धा दोन दातावर आहे. आणि ब्रीडिंगसाठी एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करू शकता. खूप छान आहे. कानाची लांबी बघा, रोमन नाक आहे आणि सुंदर अशी क्वालिटी आहे मित्रांनो त्याची. आणि दोन दात लावलेले आहेत त्यांनी आणि ते दोन्ही पण ते अंडीला आहेत बघा पुढचे. तर चला मित्रांनो, दुसरा एक तुम्हाला दाखवतो. हा मित्रांनो आपला खशी केलेला आहे, हा ईदसाठी आहे. हा जर कोणाला पाहिजे असेल तर मिळू शकतो. हा सुद्धा दोन दातावरती आहे. त्याच्या पुढे एक आहे, तो सुद्धा दोन दातावरती आहे मित्रांनो. हा पहा, हा सुद्धा दोन दातावरती आहे. हे दोन हे दोन्ही मोऱ्या कानाचे दिसतात. हे चिमटा दिलेले आहे आणि हे सुद्धा चौदा पंधरा महिन्याचं त्यांचं वय आहे. तर आणि खास बिट्टलचे आहेत आणि वजन जवळपास तुम्हाला सांगतो सत्तर ऐंशीच्या आसपास यांचं वजन असेल दोघांचं पण सत्तर सत्तरपर्यंत सहज वजन असेल. आणि हे इकडं मोठाले दिसतात. तर मित्रांनो, ह्या मोठ्याचं वजन असेल ऐंशीपर्यंत, त्याच्या शेजारी तो मोरा आहे त्याचंसुद्धा वजन असेल ऐंशीपर्यंत. तर असे टॉप क्वालिटीचे बिट्टल ब्रीडिंगसाठी सुद्धा मिळू शकतात. यांची पुन्हा एकदा ह्या काळ्या दोन्हींची मा माहिती सांगतो मी. हा चौदा महिन्याचा आहे, दोन दातावर आहे आणि सुंदर क्वालिटी आहे. बघू शकता लांबी जवळपास याची मला वाटतं लांबी मागं मी मोजली होती, माझ्या लक्षात नाही राहिली, पण चांगला कमरेच्यापेक्षा उंच आहे तो. बघू शकता सुंदर क्वालिटी आहे. आणि आपला कुणाला जर पाहिजे असेल तर कमेंट करू शकता. आणि बघा त्याचे शिंगे वगैरे एकदम पाठीमागं आहे, कानाकडे वळालेले, कानाची लेंथ भरपूर लांब आहे आणि टॉप क्वालिटी बिटल आहे. ब्रीडिंगसाठी खूपच छान सुंदर आहे आणि आता तो ब्रीडिंगच्या वयात पण आहे. तर मित्रांनो नक्की कमेंट करू शकता कुणाला पाहिजे असेल तर. खूप छान सुंदर क्वालिटीचा आहे. हा पहा मारामारी करतात. याच्यातला हा वल हा वरला कल्ला मोठा जो दिसतो तो खशी आहे. त्याचं वजन कमीत कमी सत्तर ऐंशी नव्वदच्या आसपास वजन असेल असा माझा अंदाज आहे. वजन केलेलं नाही तरी अंदाजे वजन सांगतो मी, त्याचं ऐंशीच्या पास आसपास वजन असेल त्याचं. आणि तो बारका आहे, तो ब्रीडिंगसाठी तो अंडील आहे. खूप छान सुंदर क्वालिटी आहे मित्रांनो त्यांची. तर मित्रांनो यांची किंमत सांगतो तुला सांगतो सर्वांना. हा जो मोठा दिसतो याची किंमत आहे पस्तीस हजार. हा बारका आहे, हा पहा बारका, याची किंमत आहे तीस हजार. ह्या फायनल किमती आहे मित्रांनो. हा पस्तीस हजार, हा तीस हजार आणि हा दिसतोय हा चाळीस हजार, याची किंमत चाळीस हजार आहे मित्रांनो. नक्की संपर्क करू शकता. हा पहा याची किंमत चाळीस हजार आहे आणि हा चौदा पंधरा महिन्याचाच आहे. सगळ्यांचं वय जवळजवळ सारखंच आहे. सुंदर उत्तम क्वालिटी ब्रीडिंगसाठी हा चाळीस हजार किंमत, हा पस्तीस हजार, हा तीस हजार. आणि मित्रांनो इकडं तुम्हाला दाखवतो दुसरे दोन आहेत, त्यांचीसुद्धा किंमत ईदसाठी तीस हजार, तीस तीस हजार प्रत्येकी, याचीसुद्धा तीस हजार किंमत मित्रांनो.
हा पळून गेलेला हा मित्रांनो खशी आहे, इकडे खशी आहे, याचीसुद्धा किंमत तीस हजार. तर मित्रांनो जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करू शकता. आणि ईदसाठी माल आहे हा, ईदसाठी जर कोणाला पाहिजे असेल तर ईदसाठी सुद्धा मिटेल भेटेल. आणि जर कोणाला ब्रीडिंगसाठी जर पाहिजे असेल तर मित्रांनो ब्रीडिंगसाठी सुद्धा मिळेल. खूप छान सुंदर क्वालिटीचे आहेत, पाच मेल आहेत आणि हे पाचही मेल मित्रांनो विक्रीसाठी आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांच्या अंगावरती तेज चमक खूप चांगल्या क्वालिटीची तेज आहे आणि चमक पण आहे. टॉप क्वालिटी विठ्ठल मित्रांनो, खूप सुंदर असे मेल आहेत. तर मित्रांनो संपर्कासाठी माझा नंबर देतोय मी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ एकोणीस शहात्तर या नंबरवरती कॉल करायचा मित्रांनो. आणि ज्याला घ्यायचे असतील त्यांनीच कॉल करा, बाकीच्यांनी कॉल उगाच घ्यायचं नसेल तर विनाकारण कॉल करू नका. घ्यायचं असेल तर शंभर टक्के किंमत ही फायनल आहे, याच्यापेक्षा कमी नाही होणार, जास्त नाही होणार. फायनल किमती सांगितलेल्या आहेत मी त्यांच्या, त्याच्यामुळे ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्यांना नसन पाहिजे तर त्यांनी विनाकारण द्या एवढ्याला द्या तेवढ्याला त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नाही केला तरी चालेल. तर पुन्हा एकदा किंमत सांगतो, हा पस्तीस हजार, हा काळा तीस हजार, हा तीस हजार, पलीकडचा तीस हजार आणि हा मोठा चाळीस हजार अशी यांची किंमत आहे मित्रांनो. हा पहा, याची चाळीस हजार किंमत आहे. तर सर्वांनी नोंद घ्यावी, पाहिजे असेल तरच कॉल करा, नसल पाहिजे तर कॉल करू नका. आणि सुंदर टॉप क्वालिटीचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो यांचं थोडं वैशिष्ट्य सांगतो, खाण्यापिण्याचं खुराक आणि यांची तब्येत कशी काय याच्यामुळे एवढी आहे त्याबद्दल थोडं सांगतो. तर मित्रांनो यांना आपण आत्तापर्यंत खुराक दिलेला आहे गहू, शेंगदाणा पेंड आणि गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड आणि गव्हाचं पीठ याचं आपण मिश्रण करून यांना आपण दिलेलं आहे. प्रत्येक वेळेस खुराकामध्ये काही वेळेस आपण याला मका पण दिलेली आहे मित्रांनो. आणि यांना खाद्य असतं घास, मेथी घास, कांद्याची वाळलेली पात, मकाची कुट्टी, अशा प्रकारचं मित्रांनो यांना आपल्याकडे खाद्य दिलेलं आहे मी. तर खूप छान असे मेल आहेत. कोणाला ब्रीडिंगसाठी जर पाहिजे असेल आणि तर मिळू शकतात. दोन मेल आपले खास ब्रीडिंगसाठी आहेत मित्रांनो आणि दोन ईदसाठी आहेत, तीन ईदसाठी आहेत, खशी आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची क्वालिटी आहे. हा दिसतोय मित्रांनो, हा अजून आदत आहे, हा अजून आदत आहे बारका, आणि हा आदत आहे. आणि हे आताशी बारा तेरा महिन्याचंच पिल्लू आहे. तर हे मित्रांनो ब्रीडिंगसाठी खूप खूप छान असं सुंदर पिल्लू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. बघा त्याचे कान आणि जे तोंडाची जे नो रोमन नाक आहे जबरदस्त आहे. बघा डोळे पांढरे शुभ्र आहेत. तर अशी क्वालिटी आहे मित्रांनो. आणि फक्त किंमत याची फायनल आणि फायनल तीस हजार. खास ब्रीडिंगसाठी मेल आहे हा. नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आताशी दहा किंवा अकरा महिन्याचा झालेला असेल, जास्त नाही आहे, दहा बारा महिन्याच्या आतलाच आहे तो. आणि हे पुढचे आहेत हे तेरा चौदा महिन्याचे आहेत. तर अशा पद्धतीचं मेल आहे मित्रांनो. तर सुंदर अशी क्वालिटी आहे. आणि यांच्या पोटची पैदास, याच्या पोटची जी बघा हा काळा दिसतोय ना, हा मी चाळीस हजार किंमत सांगितली, तर याची पैदास मी तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर असे पिल्ले झालेले आहेत, सुंदर क्वालिटीची पैदास झाली. तर चला त्याच्या पैदाशीचे एक दोन पिल्ले तुम्हाला दाखवतो कशी पिल्ले होतात. हे पहा, ही त्यांची पैदास आहे, बाहेर पळतात. बा ही काळी पांढरी ही अशी पैदास झालेली आहे त्यांची. खूप सुंदर क्वालिटीची पिल्ले आहेत.
काय व्हिडिओ करता काय?
हम्म.
कशासाठी?